Panvel शहराने पुन्हा एकदा अभिमानाने मानेवर झेंडा फडकवला आहे. भाजपचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष गणेश कडू यांच्या कन्या वैष्णवी कडू हिने फ्लोरिडा येथील मायामी एव्हिएशन संस्थेतून कमर्शियल पायलटचे प्रशिक्षण पूर्ण करून आपले स्वप्न साकार केले आहे. महिलांना नवे आकाश गाठण्यासाठी प्रेरणा देणाऱ्या या यशस्वी कामगिरीबद्दल पनवेल शहर पोलिसांनी वैष्णवीचा विशेष सत्कार करून सन्मान केला. या प्रसंगी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी वैष्णवीच्या परिश्रम, चिकाटी आणि यशाबद्दल गौरवोद्गार काढले. या सोहळ्यात पोलीस हवालदार माधव शेवाळे, गणेश कडू, दिलीप देशमुख, हसमुख वनवेरू आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी वैष्णवीला पुढील यशस्वी उड्डाणासाठी शुभेच्छा देत तिच्या कार्याचे कौतुक केले. पनवेलच्या भूमीतून आकाशात झेपावणाऱ्या वैष्णवीच्या या यशामुळे केवळ कडू परिवार नव्हे, तर संपूर्ण पनवेलकरांना अभिमानाची भावना निर्माण झाली आहे. पनवेल शहर पोलिसांनी घेतलेली ही पुढाकार म्हणजे यशस्वी तरुणाईला सलाम अशीच म्हणावी लागेल. पनवेल शहर पोलीस ठाण्यात वैष्णवी कडू हिचा विशेष सत्कार करताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे व मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.